नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांनो.
6 ऑगस्ट 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 3930 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1700 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. तसेच अकोलामध्ये 190 क्विंटलची जास्तीत दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 2140 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1300 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 430 क्विंटल जास्तीत दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1850. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 9840 तर सर्वसाधारण दरमध्ये 1150, जास्तीत दर 1500 रुपये. तसेच खेड चाकणमध्ये 150 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. तसेच सातारामध्ये 72 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.